आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज अवैध व्यवसाय अंमली पदार्थ साठा तसेच विक्री करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस पथक तयार केले या पथकानं गुन्हेगारांबाबत माहिती घेत असताना पोलीस अंमलदार सागर चौगुले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दिनांक नऊ मे रोजी इचलकरंजी ते चंदूर जाणाऱ्या रोडवर अलायन्स हॉस्पिटलच्या पाठीमागे जामदार मळा इथे एक इसम गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व पोलीस पथकानं सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून छापा टाकला त्यात गांजा विक्री करण्यासाठी आलेला इसम मिळून आला त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गोपत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव गुरुदेव पांडुरंग सकट वयवर्ष बेचाळीस राहणार रेल्वे स्टेशन जवळ पाटील मळा हातकनंगले तालुका हातकनंगले जिल्हा कोल्हापूर सध्या राहणार शिरोळ असं असल्याचं सांगितले त्याच्या ताब्यात गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला त्याच्या कब्जातून बेकायदेशीर विक्री करता आणलेला एकूण तीन किलो दोनशे वीस ग्रॅम वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण एक लाख एकावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे सदरचा गांजा त्यानं कोणाकडून विकत घेतला व कोणास विकत आहे याचा तपास चालू आहे यातील आरोपी गुरुदेव सकट याच्यावर यापूर्वी जुगार व एनडीपीएस कायद्यान्वी गुन्हे दाखल आहेत सदरची कामगिरी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार सागर चौगले प्रशांत कांबळे अशोक पवार महेश अंबी संजय कुंभार महेश पाटील वैभव जाधव महेश खोत विशाल चौगले प्रदीप पाटील सागर माने नामदेव यादव अनिल जाधव राजेंद्र वरंडेकर सुशील पाटील यांच्या पथकानं केली आहे प्रतिनिधी सूरज पारवे